तू कट करतो ना नंतर. मी विचारलं तुला.
राईटच्या सगळे
ब्लॉगर.
काय बोलू?
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा. ज्ञानोबाराया सारिखा सभाधिराता, ज्ञानोबाराया सारिखा, ज्ञानोबाराया सारिखा सभाधिराता, ज्ञानोबाराया सारिखा, ज्ञानोबाराया सारिखा सभाधिराता, ज्ञानोबाराया सारिखा, ज्ञानोबाराया सारिखा सभाधिराता, ज्ञानोबाराया सारिखा. विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा. तुकोबाराया सारिखा सभाधिराता, तुकोबाराया सारिखा, तुकोबाराया सारिखा सभाधिराता, तुकोबाराया सारिखा, तुकोबाराया सारिखा सभाधिराता, तुकोबाराया सारिखा, तुकोबाराया सभाधिराता, तुकोबाराया सारिखा. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा.
विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा, विठ्ठलाच्या नामाचा छंद लागला मला, विठ्ठलाच्या नामाचा. नामदेवराया करिता
हा सगळे आला का?
नामदेवरायांकरिता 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 असपती नामदेवरायांकरिता.
सप्ताहाचं हा सप्ताह जो आहे हा 3.5 दिवसाचा सप्ताह आहे आणि याला खूप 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 पूर्वेस प्रतिसाद मिळालेला आहे. पंचक्रोशीतले सगळे जे गावं जे आहेत आपली, या हरिपाठाला तसंच कीर्तनाला साथ दिली, महिला मंडळ झाले, पुरुष वर्ग झाले आणि गावातले सर्व लोक त्यांनी भरपूर साथ दिलेला आहे आणि खूप प्रतिसाद मिळालेला आहे या सप्ताहाला. असाच पुढे मिळेल. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
सर्वांनी या दर्शनासाठी.
इकडे दुसरं ब्लॉग चालू आहे.
रामकृष्ण हरी. आज आमच्या वाकळण गावात हे आहे, तुम्हाला दाखवू सप्ताह तुम्हाला दाखवणार आहे. 4 दिवस सप्ताह आहे. उद्या नंतर काल्याचं कीर्तन आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे. सगळे आले माणसं बघा. बघा माणसं बघा.
केला निळा केला निळा, केला निळा केला निळा, केला निळा केला निळा, केला निळा केला निळा, केला निळा केला निळा,
चालतो बाई जरा. शकला नाही चालवली.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम.